नमस्कार मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. ती हाक ऐकून मला बरे वाटले. बाबांची सवय बदलली हे बरे झाले. परवा परवापर्यंत कुठेही अगदी परक्यांसमोरसुद्धा ते आपले देव म्हणून खुशाल मला हाक मारायचे. जणू काही मी एक मुलगा आहे. कचासमोर त्यांनी अशी हाक मारली की लाजेने चूर होत असे मी. त्यांना कितीदा सांगितले, खूप रागावले सुद्धा त्यांच्यावर. तेव्हा कुठे आता ते मला देवी अशी न चुकता हाक मारू लागले. या मोठ्या माणसांचे सारेच विचित्र असते. यापुढं देव म्हणून मला हाक मारायची नाही म्हणून मी हट्ट धरला. तेव्हा बाबा म्हणाले, तुला देव म्हणून काही तू देव होणार आहेस? तू देवीच आहेस. त्यांना काय सांगायचे कपाळ. तरुण मुलीचे मन लाजाळूच्या झाडाप्रमाणे असते. साध्या गोष्टीने त्याला संकोचल्यासारखे होते. हे त्यांच्यासारख्या तपस्व्यांना कळत नसावे. अष्टोप्रहर ही माणसे कुठल्यातरी निराळ्याच जगात वावरत असतात. बाबांची हाक ऐकताच मी थांबले, वळले. ते हळूहळू पुढे आले. जवळ येऊन माझी हनुवटी वर करीत माझ्या डोळ्यात खोल खोल पाहत त्यांनी विचारले, पोरी, अजून जागी आहेस तू? झोपच येईना बाबा मला, म्हणून म्हटलं जरा बागेत हातातले ते वस्त्र कसे लपवावे या विचारात काहीतरी बोलायचे म्हणून मी बोलून गेले. माझ्या पाठीवरून हात फिरवीत ते म्हणाले, कळतं पोरी, तुझं दुःख मला कळतं. मनोभंगासारखं दुसरं दुःख. कचाचा विषय आता मला विषासारखा वाटू लागला होता. तो बदलावा म्हणून मी मध्येच म्हणाले, बाबा, माझ्या चाहुलीनं जागे झालात तुम्ही? त्यांनी नकारार्थी मान हलवली. मग एक आवंढा गिळून ते म्हणाले, पराभवाचं शल्य सारखं टोचतंय माझ्या मनात पोरी. पुन्हा एकदा दीर्घ तपश्चर्येला बसावं आणि जगानं आजपर्यंत पाहिली नाही अशी नवी विद्या दाखवावी असं सारखं मनात येतंय. मग करा ना सुरुवात. संजीवनीच्या तपश्चर्येच्या वेळी मी लहान होते. त्यावेळी माझे बाबा जगातले एवढे मोठे पुरुष आहेत हे कळत नव्हतं मला. आता तुम्ही तपश्चर्येला बसल्यावर मी तुमची सेवा करीन, तुमचे कष्ट हलके होतील असं. ते हसून उद्गारले. ते शक्य नाही असा राग आला मला बाबांचा. फार फार लहानपणी माझी आई गेली. तेव्हापासून बाबांनीच मला वाढविले, अगदी तळहातावरल्या फोडासारखे. हे खरे असले तरी देवयानी म्हणजे एक फुलपाखरू आहे. ती सुखप्रिय आहे. तपश्चर्येच्या कामी तिचा काही उपयोग नाही. ती आपली सेवा करू शकणार नाही असा त्यांनी माझ्याविषयी आपला चुकीचा ग्रह का धरून घ्यावा? बाबांचे लक्ष कदाचित माझ्या हातातील वस्त्राकडे जाईल आणि मग रात्रंदिवस जाळणाऱ्या आठवणींची आग त्यांच्या मनात अधिकच भडकेल असे भय मला वाटत होते. पण ते आपल्याच विचारात गढून गेलेले दिसले. चोहीकडे पसरलेल्या शुभ्र चांदण्यांकडे पाहिल्यासारखे करीत ते म्हणाले, देव, अहं देवी. अरे हो, चुकतोच मी. ते हसून म्हणाले, मद्याचा उन्माद मला तपश्चर्येच्या उन्मादाइतकाच प्रिय होता. पण तशी वेळ येताच एका क्षणात दारू सोडली मी. मात्र जिभेवर रुळलेलं तुझं हे लहानपणाचं नाव. ते बोलता बोलता थांबले. क्षणभराने व्याकुळ स्वराने ते बोलू लागले, हा शुक्राचार्य संजीवनीचा स्वामी होता तेव्हा त्रिभुवन त्याला थरथर कापत होतं. पण आज जगातल्या हजारो जोगड्यांतला एक बैरागी होऊन बसलाय तो. नाही, हे सहन होत नाही मला पोरी. नख आणि दात गेल्यावर सिंहानं जगावं कशाला? संजीवनीचे हरण करून त्या कठोराने बाबांच्या काळजावर केवढा भयंकर घाव घातला होता. इतके दिवस झाले तरी त्या घावातून रक्तस्राव चाललाच होता. मी बाबांना धीर देण्याकरिता म्हणाले, बाबा, तपश्चर्या करून तुम्ही तसली दुसरी विद्या सहज मिळवाल. मिळवीन, निःसंशय मिळवीन. एक सोडून 10 विद्या मी मिळवीन. पण त्या मिळवायला उग्र तप करायला हवं. तपाच्या वेळी साधकाचं मन सर्व उपाधींपासून अलिप्त असावं लागतं. माझ्या मागच्या तपश्चर्येच्या वेळी तू लहान होतीस. आता तुझं लग्नाचं वय झालं आहे. माझी तपश्चर्या सफल व्हायला किती वर्षं लागतील कुणास ठाऊक. भगवान शंकर हे मोठं लहरी दैवत आहे. पण बाबा मला पुढे बोलू न देता ते म्हणाले, माझ्या लग्नाची काळजी तुम्ही करू नका हेच तू मला सांगणार ना पोरी? आईबापाचं मन कळायला आईबापच व्हावं लागतं. तू नीट रांगूसुद्धा लागली नव्हतीस तेव्हापासून मीच तुझा बाप नि मीच तुझी आई झालो. तुझ्या बाललीलात मला ज्ञानाचा आणि मद्याचा असे दोन्ही आनंद मिळाले. या तीन आनंदांपलीकडचं जग मी जाणत नाही. संजीवनी माझ्यापाशी होती तेव्हा कोणताही ऋषी, देव, राजा माझा जावई व्हायला एका पायावर तयार झाला असता. पण दैत्यांना विजयी करण्याच्या उन्मादात माझं तिकडं दुर्लक्ष झालं. आज पोरी, तपस्व्यांचा राजा असलेला तुझा बाप आज भणंग भिकारी झाला आहे. माझी मुलगी पदरात घ्या म्हणून दुसऱ्याचे पाय धरायची पाळी माझ्यावर येणार आहे. बाबांचा विलक्षण राग आला मला. त्यांच्यापाशी संजीवनी होती, ती गेली. गेली तर गेली, देवयानीचे रूप तर गेले नाही ना स्वतःच्या सौंदर्याच्या बळावरती? आईबापांची मुलांवर खूप खूप ममता असेल, पण ही माया आंधळी असते. तिला मुलांचे गुणदोष दिसत नाहीत, बहुधा गुणच दिसत नाहीत. नाहीतर देवयानीच्या लावण्याला भुलून त्रिभुवनातला कुणीही पुरुष तिच्या पायावर लोळण घेईन हे काय बाबांच्या ध्यानात आले नसते?
पण हे बाबांना समजावून सांगायचे कसे आणि कुणी? मी त्यांना पर्णकुटीत घेऊन गेले. एखाद्या लहान मुलासारखे त्यांना शय्येवर झोपविले. त्यांचे पाय चोरीत कितीतरी वेळ मी तिथे बसले. माझा डावा डोळा एकदम लवू लागला. मोठा शुभशकून असतो म्हणे हा. मी त्या डोळ्याला विचारले, का रे बाबा लवतोयस तू? उद्या असं विशेष काय घडणार आहे माझ्या आयुष्यात? त्याने काहीच उत्तर दिले नाही. तो लवतच राहिला. आम्ही साऱ्या जणी वनातल्या त्या विस्तीर्ण जलाशयापाशी पोचलो. बाकीच्या मुली आपापली वस्त्रे एका दाशीपाशी देऊन स्नानाला उतरल्या. शर्मिष्ठेची व माझी वस्त्रे सांभाळण्यासाठी दुसरी दासी पुढे आली. मोठी वेंधळी वाटली ती मला. मी शर्मिष्ठेला म्हटलं, हे रत्न कुठून पैदा केलंस बाई? तिने हसत हसत उत्तर दिले, अगं, ज्या ब्रह्मदेवानं तुला नि मला निर्माण केलं त्यानंच हे रत्नसुद्धा. मला तिचे हे बोलणे मुळीच आवडले नाही. हवे तर तिने मला म्हणायचे म्हणायचे होते, आपल्याबरोबर मला कशाला बसवले या अजागळ पोरीच्या पंक्तीला? हा मत्सर आहे, दुसरे काही नाही. शर्मिष्ठेची नि माझी वस्त्र निरनिराळी ठेव असे त्या वेडपट दासीला बजावून मी पाण्यात उतरले. माझ्या मागून तिला काहीतरी सांगत शर्मिष्ठाही आली. जलाशयात जणू नील आकाशच क्रीडेकरिता उतरले होते. वनश्री त्याच्यावर चवऱ्या वारीत होती. इतर मैत्रिणी थोड्या अंतरावर एकमेकींवर पाणी उडवत खेळत होत्या. पण खोल पाण्यात जाण्याची त्यांच्यापैकी एकीचीही छाती नव्हती. मी शर्मिष्ठेला हसत म्हणाले, जलक्रीडा म्हणजे काही भांड्यातल्या पाण्यानं मार्जन करणं नव्हे. आपण जरा लांब पोहत जाऊया, मग या भित्र्या पोरींना जरा धीर येईल. हे बघ, त्या कमळाशी खेळत असलेलं हंस-हंसिनीचं जोडपं, दोन चिमुकले पांढरे ढग तरंगत असावेत ना, तसं दिसतंय. तिथं जाऊन परत काठापर्यंत यायचं. चल, कोण पैज जिंकतं ते पाहू. शर्मिष्ठा नुसती हसली. आम्ही दोघी पोहू लागलो. तिला खूप मागे टाकायची म्हणून मी भराभर हात मारीत पुढे गेले. माशासारखी पोहत होते मी. मधूनच मी मागे वळून पाहिले. शर्मिष्ठा सावकाश पाणी तोडीत मागून येत होती, एखाद्या कासवासारखी. आज तिची चांगली फजिती होणार म्हणून मी मनात हरखून गेले. ही पोहण्याची पैज ती निश्चित हरणार. खट्टू होऊन ती काठावर आली म्हणजे मी नेसलेले पट्टांशुक पाहून अधिकच भडकणार. पोहत पोहत मी त्या कमळापाशी आले होते. शर्मिष्ठा अजून मागेच होती. पण मला एकदम दमल्यासारखे वाटू लागले. आपण उगीच इतकी घाई केली असे मनात आले. थोडा वेळ विसावा घेण्याकरिता मी थांबले. वळून पाहते तो शर्मिष्ठा जवळ आली होती. मी झटकन वळले आणि सारे बळ एकवटून परत काठ गाठण्याकरिता पोहू लागले. जाता जाता थोडी गंमत करावी म्हणून अंगावरून जाणाऱ्या शर्मिष्ठेच्या तोंडावर मी खूप पाणी उडवले. मी पोहत होते, पण ज्या वेगाने मी आले होते तो मंदावला होता. हातपायात थकवा जाणवला होता. मघाशी पाणी हसऱ्या बालकासारखे दिसत होते. त्याच्यावर किती नाजूक लाटा उठत होत्या. आता ते एखाद्या चिडून आदळआपट करणाऱ्या मुलासारखे भासू लागले. त्याच्यावर मोठमोठ्या लाटा उठत होत्या. घटकेत इतका बदल का व्हावा हे मला कळेना. मी समोर निरखून पाहिले. वनात मोठा सोसाट्याचा वारा सुटला होता. वृक्षवेली कुणीतरी गदागदा हलविल्यासारख्या दिसत होत्या. धूळ एकसारखी वर उडत होती. अंतराळ धूसर करून टाकीत होती. मी घाबरले. इतक्यात शर्मिष्ठा मागून येऊन झपझप माझ्यापुढे गेली. मी तिला हाक मारली, पण तिने ओ दिली नाही. माझ्या आधी शर्मिष्ठेने काठ गाठला. मी मेले, मी जिवंत आहे याची तिला कुठे पर्वा होती? तिच्याभोवती पाच-सात मैत्रिणी गोळा झाल्या. त्यांच्याशी बोलत बोलत ती दासीकडे गेली. एकदम वृक्षाआड दिसेनाशी झाली. काठाला पाऊल लागताच मी खाली मान घालून चालू लागले. त्या मैत्रिणींनी माझ्याभोवती कडे केले. शर्मिष्ठेनं पैज जिंकली, होय ना? असे म्हणून त्या मला चिडवू लागल्या. त्यातल्या दोघींना दूर ढकलून मी दासीकडे गेले. तिने माझी वस्त्रे पुढे केली. मला संताप आला. ती वस्त्रे माझी नव्हती. कचानी दिलेले जे सुंदर वस्त्र मी आज नेसणार होते ते तिने शर्मिष्ठेला दिले होते. गधडी कुठली! असे म्हणत मी खाडकन तिच्या मुस्काटात मारली आणि शर्मिष्ठा जिथे वस्त्र बदलीत होती तिथे गेले. माझे सुंदर अंशुक, जे वसंतोत्सवाकरिता मी जपून ठेवले होते ते वस्त्र ती नेसली होती. माझा राग अनावर झाला. त्या वस्त्राचे एक टोक धरून मी ते जोरजोराने ओढण्याचा प्रयत्न करू लागले. शर्मिष्ठा माझ्याकडे रागारागाने पाहत म्हणाली, हे काय गं देवयानी, तू शर्यत हरलीस याचा राग माझ्यावर का काढतेस? लंगडं ते लंगडं. मी फणकाराने उत्तरले, मी लंगडी आहे का पांगळी आहे ते मग पाहू. तू आंधळी आहेस त्याची व्यवस्था कर आधी. कुणाचं वस्त्र नेसली आहेस गं तू? माझं. डोळे फुटले आहेत वाटतं तुझे. हे वस्त्र माझं आहे. युद्ध थांबल्यावर आईला इंद्राणीकडून भेट म्हणून आलेलं वस्त्र आहे हे. तुझ्यासाठी काढून ठेवते असं रात्रीच सांगितलं होतं तिनं मला. तुझ्या आईला इंद्राणीकडून भेट येत असतील, नाहीतर डाकिनीकडून येत असतील. मला काय करायचं त्याच्याशी? नसत्या मोठेपणाच्या गोष्टी सांगतेस नि दुसऱ्याचं वस्त्र, माझं वस्त्र मुकाट्याने मला दे. मी देणार नाही. काय करणार आहेस तू? ते ओढीत मी म्हटले. काय करणार आहे मी? मी कोण आहे हे ठाऊक आहे का? आहे, पुरं पुरं ठाऊक आहे. वृषपर्वा महाराजांच्या पदरी असलेल्या एका भिक्षुकाची मुलगी आहेस तू.
शर्मिष्ठेने बाबांना भिक्षुक म्हटले होते. त्यांचा भयंकर अपमान केला होता. तिला काय बोलू आणि काय बोलू नको, तिचा कसा सूड घेऊ असे मला झाले पण संतापाने माझ्या तोंडून शब्दच फुटेना. मी बोलत नाही असे पाहून ती अधिकच चेकाळली. ती म्हणाली, भिकारडे, तू खुशाल रागाव, आदळआपट कर, हवं तर भुईवर गडाबडा लोळ, नाहीतर जन्मभर माझा द्वेष करीत बैस. इथं कुणाला तुझ्या रागालोभांची पर्वा नाही. बोलून चालून मी राजकन्या आहे. तू माझ्या वडिलांच्या एका आश्रिताची मुलगी. बाबा त्यांना गुरुदेव गुरुदेव म्हणतात. हा बाबांचा चांगुलपणा आहे. राजसभेत बाबा सिंहासनावर बसतात. तुझा बाप मृगाजिनावर बसतो. हे अंतर पुन्हा कधी विसरू नकोस. जिच्या झिंग्या धराव्यात आणि तिला फरफटत ओढीत नेऊन वनातल्या कुठल्यातरी पडक्या विहिरीत ढकलून द्यावे अशी इच्छा मला झाली. पण रागाने माझे हातपाय लटलट कापू लागले होते. मी मूर्छा येऊन पडते की काय? आमचे भांडण सुरू झालेले पाहून मघाच्या मैत्रिणी जवळ आल्या होत्या. मी लटपट कापत आहे हे त्यांच्या लक्षात आले असावे. त्या खो खो हसू लागल्या. त्या हसण्याने माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांच्याबरोबर शर्मिष्ठाही हसू लागली. माझ्या मनात अपमानाचा वणवा पेटला. असे धावत नगरात जावे, बाबांना हे सारे सांगावे आणि पाणी प्यायलासुद्धा मी तिथे राहणार नाही असे त्यांना बजावून मी धावत सुटले. मागून शर्मिष्ठाचा आवाज आला, देवयानी थांब, देवयानी जरा थांब. नीच, दुष्ट, उन्मत्त. मी मागे वळूनसुद्धा पाहिले नाही. विद्धव हरणीप्रमाणे मिळेल त्या वाटेने मी वनात धावू लागले. शर्मिष्ठा माझ्या मागून धावू लागली. तिच्या सख्याही तिच्या मागून पळत येत असाव्यात. त्यांच्या पावलांची चाहूल मला ऐकू येत होती. पण मी एकदासुद्धा मागे वळून पाहिले नाही. ही उर्मट, गर्विष्ठ शर्मिष्ठा माझ्यापुढे नाक घाशीत आली तरी तिला क्षमा करणार नाही असे मी मनाशी घोकीत होते. पण थोड्या वेळात माझा वेग मंदावला. शर्मिष्ठा आता आपल्याला गाठणार याची जाणीव मला झाली. मघाशी पोहताना तिने माझा पराभव केला होता. आता धावतानाही. छे, प्राण गेला तरी हरकत नाही पण तिच्या हाती लागायचे नाही असे मी मनात म्हणत होते. पण हे साधायचे कसे हे मला कळेना. मी वळून पाहिले. माझ्यात आणि शर्मिष्ठात फार थोडे अंतर उरले होते. आता धावून काही उपयोग नव्हता. मी इकडे तिकडे पाहिले. पलीकडेच एक खूप रुंद तोंडाची लता तृणांनी आच्छादलेली विहीर दिसली. तिच्यात किती पाणी होते कुणास ठाऊक. मी तिच्या काठावर जाऊन उभी राहिले. शर्मिष्ठा माझ्याजवळ आली. गयावया करीत माझा हात धरू लागली. तिचा हात ताडकन झिटकारून मी म्हटले, तू राजकन्या आहेस, मी भिक्षुकाची मुलगी आहे. मी तुझ्या दारात भीक मागायला यायचं हो ना? मग आता कशाला? तिचे शब्द ऐकू आले, देवयानी, मी माझ्यातल्या हरिणीची जागा वाघिणीने घेतली. मी चवताळून वळले आणि तिच्या अंगावरले वस्त्र खसखन ओढीत म्हणाले, माझं वस्त्र नेसून माझा अपमान करतेस? माझ्या वडिलांच्या जीवावर जगून त्यांना भिक्षुक म्हणतेस? सोड, सोड ते वस्त्र, माझं वस्त्र दे ते मला. अगं पण. असे काहीतरी म्हणत होती. ते वस्त्र एकदम सुटून खाली पडेल असे भय तिला वाटत असावे. मी ते ओढीत किंचाळले, सोड, सोड ते, सोडतेस की नाही? पुढल्या 5-10 क्षणात मी काय बोलले आणि काय केले, शर्मिष्ठा काय बोलली आणि तिने काय केले ते माझे मलाच आठवत नाही. एकदम अगं आई गं अशी किंकाळी मला ऐकू आली. ती शर्मिष्ठेची होती. मी तिला विहिरीत ढकलले होते. छे, ती किंकाळी माझीच होती. त्या चांडाळणीने मला विहिरीत ढकलून दिले होते.